हाय नमस्कार, परत एकदा एका नवीन व्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारं स्वागत. दिवसाची खूप छान सुरुवात झाली. आज सकाळ सकाळीच पाऊस, गावाकडं खूप जास्त पाऊस पडला आहे, त्यामुळं गावाकडं खूप जास्त थंडी वाजते आणि बाळ पण खूप लवकर उठलं सकाळी, त्यामुळं त्याला परत झोप लागली. आणि तो असं झोक्यातच झोपतो साडीच्या, त्याला असं झोक्यातच झोपायला पाहिजे असते, तो खाली झोपत नाही आहे. आणि त्यामुळं पहिली झोप होऊन त्याला दुसऱ्या दुसऱ्यांदा टाकले मला झोपेत. मग आता तो झोपेच जाण्याच्याच ह्याच्यात आहे, म्हणजे झोपलच दोन एक मिनटात तो तो झोपल, त्याच्यानंतर मला आवरायचं आहे. व्लॉग कंटिन्यू करा.
तिथंच कुत्रं का.
हे आमच्या शैलाताईंनी लावलेलं मोगऱ्याचं झाड, त्याला खूप छान फुलं यायला लागले तर, आणि पावसाळ्यामुळं तर खूप सुंदर दिसतंय ते आता, आणि फुलांचा सुगंध पण सगळीकडे पसरतोय त्याचा. आणि हे जास्वंदीचं झाड, हे दोन्ही झाडं त्यांनीच लावलेले, तर खूप छान फुलं आले त्यां त्या झाडांना. खरंच गावाकडचं वातावरण किती छान असतं ना, म्हणजे बघा ना तुम्ही आता हे बैलांचा आवाज, बैलांच्या घुंगरांचा आवाज, चिमण्यांचा कलकलाट, सगळं नॅचरल कसं. आणि लेकरांच्या बाबतीत तर हे सगळं सुटे, लेकरांना खूप छान वातावरण भेटते. आणि मी काय आंघोळ केलेली नाही, मी घरं झाडून काढून कचरा टाकायला आले होते बाहेर. मी घरं वगैरे झाडून काढतो, नेमकाचा उठला आणि हा बघा झोपेतून कसं बघतोय, परंतु त्याची झोप काय अजून झालेली नाही, याला अजून झोपायचं आहे, त्यामुळं हसणार नाही काय नाही काय नाही, हा नुसता बघतोय.
झोपू झालं का?
त्याला असं वाटतंय की मला अजून झोका द्यावा.
झाले कशी तकची घातली. जूज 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 कडू का जुजू
जुजू कोण बर.
हे जे आहे ते आमच्या घरासमोरची म्हणजे आमच्या घराची गॅलरी, तिथं सासूबाई त्याला घेऊन बसल्यात.
हा चला चला.
त्याला काही त्रास वगैरे नाही, म्हणजे तिथून पडणार नाही, काही नाही काही नाही.
माझ्या माझं बोट या बटन पकडायचंय.
तिथून तो, आणि मी नेमकी बाहेर आहे, बाहेरून मी कपडे वगैरे धुतले तोपर्यंत त्यांना त्या बाळाला त्या खेळवत होत्या.
ए काय होतंय?
त्याचं आपलं चाललंय, तो गॅलरीतूनच माझा हात पकडतोय.
कुठे ग नाक, कुठे ग नाकच पकली ते, कुठे ग कुठे ग नाक, नाकच पकली ते, कुठे ग, कुठे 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 हो कुठे हो शापलं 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 कुठे ग.
आता खूप जास्त खेळायला लागले, त्यामुळे त्याला कळत नाही की किती खेळावं काय करावं, झोपत पण नाही लवकर लवकर. त्याच्यापाशी कंटिन्यू एक माणूस लागतंच, म्हणजे एकटाच तो राहत, एकटा राहत नाही तो, त्याच्यापाशी कोणी एक तरी घरातले एक तरी माणूस पाहिजेच.
बाय बाय. हाय नाही काही तसं आहे. आजी असं नाही पाहिजे, आजी पाहिजे नाही पाहिजे. का का काय काय दे दे नाही लागलं नाही, अयो लागलं लागलं लागलं.
त्याच्यानंतर त्याला मी आंघोळ घातली, आम्ही मी आणि सासूबाईंनी आंघोळ घातल्यानंतर तो आंघोळ घालून त्याला झोपी लावले. तो त्याच्या झोपेतून तो नंतर एकदा उठला, लाईट गेली होती. उठल्यानंतर परत मी त्याला झोका दिला आणि परत झोपी गेलाय तो. त्याला झोक्यामध्ये खूप छान झोप लागते आणि अंगावर ब्लँकेट वगैरे टाकले. बाहेर खूप थंडीचं वातावरण, आता पण खूप थंडी असते, पण तरी त्याला फॅन लागतो. फॅन बंद झाला की तो लगेच उठतो झोपेतून, त्यामुळे तो इतका छान झोपलाय. घर मी पण माझं आवरून बसले, आंघोळ वगैरे केली. आता झाले सगळं काम आवरले, काम दिवसभर आता काही मस्त पाऊस पडलेला आहे, दाखवते वरून दाखवतो तुम्हाला जाऊन. इतकं छान वातावरण झालंय ना, गार. घराच्या पाठीमागचं दाखवते. थेंब थेंब चालूच आहेत पावसाचे.
ये देखो नजारा, ये देखो नजारा घर के पीछे का. ते बघा आंबे, तो तिथे सासूबाई आणि सासरे युरिया टाकते तो कपाशीला. इथे आहे ते लिंबूचं झाड, लिंबू त्याला. पाऊस पण येतोय अजून थोडं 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 थोडं. मका किती भारी आली. पाऊस येतोय थोडा थोडा.
उठा, चला उठा, उठा. कसं होत तर एकाच बोटानी? आ नाही नाही, काय नाही, नाही सुटत बाबे. कसं होतं ते ग? अयो पाय, अगो बाय बाय बाय. तू बाय कर, बाय कर, तू कर ना बाय. काजळ कसं लागलंय? बाय कर पिलू, तू तू कर की बाय बाय बाय. माझ्याकडे नाही यायचं. अयो कसलं का तोंड खाली बाबी? नको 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 नको. हम्म कसा करतोय मुद्दामून, कसा करतो तू? हम्म काय घातले बाबू? काय घातले तू? काय शूज घातले? दाखव बघू दे कशी घातली शूज, कशी छान छान. कसा बघतोय आता. सगळं दोन्हीच तोडून काढायचे त्याला.
याच तोडलं का? याच तुटले जर बसन का हे?
नाही बस चिटकावं लागन ते आता.
हा.
दाखव माझ्या खिशात.
हं.
तोडलं
त्यांनी तोडलंच आहे.
मग अशी बसूनच तोडलं, खालीच बसला.
हं. ठीक आहे.
हम्म ते काय ते स्टिकर
गपरे.
ते काय तोडल्याशिवाय गप्प बसत आता.
अरे अरे नको जाऊ दे ना. बा.
विठ्ठल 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 विठ्ठल. हो हो, आवाज द्या ना त्याला.
ओय रुद्रा, का करतोय रे? का करतोय? खरे उठलं.
जा, पायात काय घातलं बघा आम्ही.
चल.
घे ना, घे ना, जा ना. पायात काय घातलं बाबा दाखव.
हाय.
तोडलं पण त्याने.
<laughs>
जोडू हरवलं काल आमचा लय तमाशा, याचा मोबाईल रिक्षात पडला.
हा, मला सांगितलं त्यांनी, म्हणले रिक्षात.
जोडू हरवलं.
अय्यो.
असा असतो फॅन रात्री.
हा ना, लय फुल असतो मग.
हम्म आमचं ते आर्थिंगचं.
आमचाच फुल नाही चलत. हा, त्यामुळंच.
आम्ही तीन वर करून झोपतो तरी हवा तिकडे बघ चालू.
काय आहे, काय आहे, काय आहे बाबा? अयो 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 अयो, नखरा.